शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंट आलोय. आज आपण आलोय गंगापूरला, जे नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यात आहे गंगापूर आहे. तिथं जो चनकापूर धरण क्षेत्र आहे त्याच्या खालच्या बाजूला जे गाव आहे ते गंगापूर. गंगापूरची खासियत अशी आहे की गंगापूरमध्ये भाजीपाला खूप चांगल्या पद्धतीने होतो. आज आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये आहेत. मिरची कोणती आहे? शार्क वन मिरची. मिरची खूप हिटच्या मानाने तुम्ही मिरची बघू शकता आणि मिरचीचा प्लॉट खूप सुंदर आहे. प्लॉट किती दिवसात झालाय?
2 महिने.
60 दिवसाचा प्लॉट आहे. हार्वेस्टिंगला समथिंग प्लॉट आलेला आहे, आता हार्वेस्टिंग होईलच प्लॉटची. आणि ह्या प्लॉटमध्ये जी डम्पिंग अपचा प्रॉब्लेम बऱ्या प्रमाणात दिसतोय आपल्याला, डम्पिंगचा प्रॉब्लेम खूप दिसतोय. थोडंसं पाण्याचं व्हेरिएशन झाल्यामुळे प्लॉटमध्ये मर थोडीशी जाणवायला लागली. त्यांना कॉपर दिलं होतं, आपण कॉपर ह्युमिक दिलं होतं, पण बेडची नळी थोडी लांब असल्यामुळे तिथपर्यंत पाणी गेलं नाही, तरी डम्पिंग थांबलेली नाही. आपण त्यांना डम्पिंगसाठी आता परत ड्रिंचिंग ह्या प्लॉटला 60 दिवसाच्या प्लॉटला ड्रिंचिंग करायला लावणार आहे, कारण प्रॉपर झाडाजवळ झाल्याशिवाय गेल्याशिवाय डम्पिंग थांबणार नाही. प्लॉटमध्ये पाण्याचं नियोजन खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर जे तण नियोजन वगैरे ते पण खूप चांगलं आहे. आणि शेतकऱ्यांचं नाव आहे, काय नाव बाबा?
वसंत बाबू.
वसंत बावडू बैरम.
वसंत बावडू बैरम.
बैरम.
वसंत बावडू बैरम यांचा प्लॉट आहे गंगापूरचा. शार्क वन मिरची लावली. आतापर्यंत स्टेटमेंट आपलीच आहे ना?
हो.
हा, आतापर्यंत आपण स्टेटमेंट दिली. जे आमचे कर्मचारी आहेत काशीनाथ पवार किंवा चेतन, हे प्लॉटवर वेळोवेळी येत होते आणि त्यांनी बऱ्यापैकी गायडन्स केले. आणि आतापर्यंत लिक्विड ॲप्लिकेशन, बेसर डोस वगैरे आपल्यापासूनच आहे. आणि प्लॉटची जी कॅनोपी आहे ती पण खूप सुंदर आहे. खालची जे पानं आहे आपण म्हणतो ते पण चांगले आहेत. आता ह्या प्लॉटला भुरी असल्यामुळे आपण मिरियन किंवा लुना स्प्रे देणार आहोत. त्याच्यामध्ये एखादं कीटकनाशक आणि एक मायक्रोटन देणार आहोत. त्याच्यानंतर डम्पिंगसाठी जो खालच्या बाजूचा जो प्लॉट आहे त्याला थोडं पाणी जास्त झाल्यामुळे भुरी बऱ्याच प्रमाणात जाणवते. त्याच्यासाठी आपण भुरीला त्यांना निसोडियम देणार आहोत. निसोडियम 5234 वरून स्प्रेला देणार आहोत आणि खालून 0050 देणार आहोत. 0050 देण्याचं कारण मित्रांनो, जेव्हा पोटॅश लेवल खूप वाढते, पोटॅश लेवल वाढल्यानंतर भुरी आपोआपच स्टॉप होते. बरीचशी मंडळी फॉस्फरस जेव्हा वाढवते, नायट्रोजन आणि फॉस्फरस जेव्हा वाढला तेव्हा अशा ह्या स्टेजच्या पिकांना भुरीचा खूप तकलीफ होते. पण मग पोटॅश लेवल वाढवल्यानंतर भुरी आपोआपच थांबते आणि पोटॅश लेवल वाढल्यानंतर ही जी फुलकळी निघाली ती सेटिंग पण चांगली होऊन जाते. आपण यांना पहिल्या डोसला 19-19 ह्युमिक आणि रोको दिलं होतं, बरोबर. दुसरा डोस आपण जो 12-61 देतो तो दिला होता. तिसऱ्या डोसला जसं आपण कंटिन्यू जे आहे 13-40-13, चौथा डोस त्यांना कॉपर दिला होता. माझा अंदाज 13-045 कॅल्शियम नायट्रेट गेले या प्लॉटला. परत आपण एक बुरशीनाशक या प्लॉटला देणार आहोत. आता बुरशीनाशक दिल्यानंतर डम्पिंग तर 100% थांबणार आहे का, पण आपण व्हॅलिडामायसिन थोडंसं ट्राय करणार आहे. या स्टेजला व्हॅलिडामायसिन ट्राय करणं योग्य किंवा अयोग्य सांगता येणार नाही, पण मग व्हॅलिडामायसिन सारखं बुरशीनाशक ट्राय केल्याशिवाय ही डम्पिंग थांबणार नाही, कारण अशा स्टेजचे झाडं जर मरायला लागले तर ते आपल्याला परवडायसारखे नाही. आपण स्प्रेमध्ये त्यांना पहिला स्प्रे ॲक्ट्राचा काढला होता, ॲक्ट्राचा पहिला स्प्रे गेला होता. दुसरा स्प्रे माझा अंदाज व्हायरस दक्ष, लान्सर गोल्ड आणि एक्सिड गेला होता, नाही सॉरी बेंजा पॉवरचा गेला होता. तिसरा स्प्रे तो गेला होता व्हायरस दक्षचा. चौथा स्प्रे आपण त्यांना समथिंग पोलीस दिलाय, पोलीस एक्सिड आणि त्याच्यात एक कीटकनाशक होता म्हणजे फिप्रोनिल होता, 80% फिप्रोनिल. आता आपण त्यांना भुरीचा हात देणार आहोत. आतापर्यंतच्या जो प्लॉट बनलाय आणि जो प्लॉटची जी म्हणजे जेवढा कमी खर्चात प्लॉट चांगला जमलेला आहे, प्लॉट चांगला वाटत, हा प्लॉट चांगला आहे आणि खर्च कमी आहे, तर कमी खर्चात
चांगलं चांगलं कमी आहे. जे मग रोग आहे ते कुठलंच काही नाही बरोबर.
हा तो जो मरचा जो प्रॉब्लेम आहे त्यांचं आज त्याच्यासाठीच मला घ्यायला आले होते ते. मर दिसते, 1-2% मर दिसते, म्हणजे या स्टेजला 1-2% मर म्हणजे ती खूप नुकसानकारक आहे. ते तिला आपण 100% रिकव्हर करू. या ड्रिंचिंग मध्ये आपण ड्रिंचिंगच देणार आहोत. ड्रिंचिंग द्यायला थोडंसं जीवावर जाणार आहे, पण नाविलाज आहे, कारण बुडापासून समथिंग अर्धा फूट पर्यंत नळी लांब आहे त्यांची, अर्धा फूट पर्यंत नळी लांब आहे, त्याच्यामुळे जे पण आपण बुरशीनाशक देतो ते बुडापर्यंत येत नाही, त्याच्यामुळं मर ही बंद होत नाही. ज्या झाडाजवळ गेली ती मर थांबलेली, म्हणजे यांनी कॉपर जे दिलं होतं त्यांनी काम केलंय, पण मग काय जिथपर्यंत पोहोचलं नाही, ज्या बुडाजवळ पोहोचलं नाही ती मर चालूच आहे. ती मर आपण रिकवर करण्याचा 100% प्रयत्न करून 100% रिकवर करणार आहोत. मित्रांनो, बारीक मिरचीला नक्कीच सुगीचे दिवस थोड्या दिवसात येणार आहेत आणि आले असं म्हटलं तरी चालत. आणि जे जाड मिरची आहे, जाड मिरचीचे खर्च खूप प्रमाणात आहे आणि जाड मिरचीला आजचे रेट बघितले तर खूप कमी प्रमाणात आहेत. तरी खचून न जाता एक साधे साधे काय होईना स्प्रे ड्रिप ॲप्लिकेशन तुम्ही चालू ठेवा, कारण पुढं एवढं टेम्परेचर आहे आणि बरेचसे बाहेर भागाचे ज्या मिरची आहेत त्यांचे बऱ्यापैकी कार्यक्रम लटकले आहेत, त्याच्यामुळे रेट ही राहणारच आहेत. रेट वाढले पाहिजे होते, पण उलट आज काल आणि आजमध्ये रेट परत कमी झाले. तर बारीक मिरचीचे वाढले, जाड मिरचीचे कमी झाले, पण लवकरच रेट सुधारतील अशी अपेक्षा करू आपण. मिरची टोमॅटो पिकाबद्दल किंवा भाजीपाला कुठल्याही पिकाबद्दल तुम्हाला काय अडचण आली, माझा नंबर आहेच आणि माझे व्हॉट्सअप ग्रुप आहे, माझ्या इंस्टाला रोज मी एक व्हिडिओ टाकतो, तो व्हिडिओ बघत चला. काही अडचणी आल्या तर मला नक्कीच मेसेज करा.
आणि मिरचीला सर्वात मोठं, मिरचीचा सर्वात मोठा जो वीक पॉईंट आहे तिचं म्हणजे पाणी नियोजन. या स्टेजला पाणी नियोजन महत्वाचं आहे. या स्टेजला जर पाणी नियोजन चुकलं तर ह्या स्टेजला भुरी येण्याचे दाट चान्सेस आहेत. आता ह्या प्लॉटवर पण कुठेतरी भुरी आलेली दिसते, आपण त्याला रिकवर करण्याचा प्रयत्न करून 100% रिकवर करू, कारण आता प्रिव्हेंटिव्ह म्हणता येईल, क्रिएटिव्ह नाही. बाबा, मिरची चांगलीच आहे ना?
हा.
काय अडचण नाही ना?
काय काय चांगली, चांगली.
खर्च ना मानले चांगलीच आहे ना? हा, मग काय अडचण नाही. ही झाली आमच्याकडची भाषा. ही आमच्या एरिया अहिराणी आदिवासी भाषा अशी मिक्स भाषा असते, ते आमच्या भागात वापरली जाते. आणि आमची भाषा म्हणजे एक स्मूथ जी म्हणतो ना आपण प्रेमळ, हा, प्रेमळ भाषा म्हणजे आमच्या सरळ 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 एकदम एकदम ही प्रेमळ भाषा म्हणजे आमची कळवण तालुकाच्या वरच्या पट्ट्यातली जी ही भाषा आहे ती एकदम प्रेमळ भाषा आणि आपुलकीची भाषा आहे, सर्वांना जवळीक करणारी भाषा आहे. आणि तिचा प्रत्येक भाषेचा प्रत्येक प्रत्येक भागाचा प्रत्येकाला गर्व असतो, तसं माझ्या भागाचा मला गर्व आहे. आणि तुम्ही बघू शकता मिरचीचा प्लॉट आतापर्यंत तरी एकदम परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. फुलकळी चांगली जोरात आहे. 60 दिवसाच्या मानाने जी बारीक मिरची आहे तिथले ऑलरेडी रेट चालू होते. जाड मिरची तुम्हाला 50-55 दिवसात चालू होते.
चांगला आहे तिचा, चांगला आहे.
हा. आणि जी कॅनोपी म्हणतो आपण, कॅनोपी एकदम सुंदर आहे. तुम्हाला काही अडचण आली, माझा नंबर आहेच. धन्यवाद.